नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले दोन कलरचे ब्लाऊज डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन रंगाच्या ब्लाऊजची फॅशन ही स्टायलिश आणि आकर्षक दिसते. यामध्ये तुम्ही दोन वेगवेगळ्या कपड्यांचा वापर करून ब्लाऊज तयार करून घेऊ शकता. जर तुमची साडी एकच रंगाची असेल तर दुसरा कॉन्ट्रास्ट रंग निवडू शकता किंवा साडीचा कॉन्ट्रास्ट बॉर्डर असेल तर दोन्ही रंग एकत्र वापरून छान अशा डिझाईन्स बनवून घेऊ शकता. तुम्ही ब्लाऊजला एक रंग वापरू शकता आणि ब्लाऊजच्या नेकलाईनला आणि स्लीव्हजला वेगळ्या रंगचा फॅब्रिक जोडू शकता. ह्याने आणखीन छान आणि सुंदर डिझाईन्स तयार होते. जर तुमच्या सिंपल साडीला अट्रॅक्टिव्ह लुक द्यायचा असेल तर तुम्ही हे अशा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये ब्लाऊज स्टिच करून नक्की घ्या. जर तुमची साडी सिंपल असेल, पार्टीवेअर असेल किंवा एखादी काटापदराची असेल तर तुम्ही अशा कोणत्याही साडीला असे टू कलर कॉम्बिनेशन नक्कीच ट्राय करू शकता. किंवा साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर असेल तर त्या बॉर्डरच्या कलरची नेट डिझाईन स्लीव्जमध्ये बनवून घेऊ शकता. सध्या असे टू कलर वापरून वेगवेगळ्या डिझाईनचे आणि पॅटर्नचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी किंवा सणावारामध्ये घालण्यासाठी काठपदर साडीवरती जर तुम्ही अशा वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज स्टिच करून घेतलात तर साडीमध्ये तितक्याच एलिगंट, क्लासिक आणि आकर्षक नक्कीच दिसाल. एकच रंगाच्या ब्लाऊज डिझाईन्सपेक्षा असे दोन कलर कॉम्बिनेशन वापरून ब्लाऊज डिझाईन्स बनवून घेतलात तर खूपच आकर्षक दिसाल आणि ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न डिझाईन्स बनवून घेता येतील. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि निवडक डिझाईन्स ॲड केलेले आहेत जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.